वाङ्मयाची ही आहे की त्या त्या गोष्टीचं महत्व सांगणं. याच अभंगामध्ये ते नक्की करतात काय हे कोणीही सांगत नाही, कोणीही सांगत नाही. त्यांचं महात्म्य सांगतात की खूपच महात्म्य आहे गुरूंचं. मग ते असं महात्म्य सांगतात की शंकर समजा जर का रागवले तर गुरु सांभाळायला आहे, पण गुरु रागवले तर कोणी सांभाळायला नाही. मग ह्याच्यातलं त्यांचं महात्म्य प्रगट जे काही करायचा प्रयत्न आहे त्यातनं एक वेगळ्या पण कल्पना निर्माण होतात की गुरु रागवले तर कोणी सांभाळायला नाही, शंकर रागवले तरी गुरु सांभाळायला आहेत. म्हणजे गुरूंच्या बाबतीमध्ये असं काही म्हणता येत नाही की ते रागवले तर कोणी सांभाळणार नाही, म्हणजे व्हेरी डेंजरस मॅन असा त्याचा अर्थ होतो. ते कशाला एवढे रागवतील? पहिली गोष्ट म्हणजे काही कारणच नाही त्यांना रागवायला. शिष्याची अपूर्णता पाहून गुरु रागवत नाहीत हे विशेष आहे. याचं कारण ती अपूर्णता त्यांनी गृहीत धरलेली असते आणि ती अपूर्णता गृहीत धरून त्याला पूर्णतेकडे कसं नेता येईल हे ते बघत असतात. त्यामुळे त्यांचं मोठेपण सांगण्याच्या प्रयत्नामध्ये एक वेगळंच काहीतरी चित्र गुरूंच्या बद्दल निर्माण होतं आणि अनेक लोकांनी वेगळ्या वेगळ्या प्रकाराने ते महात्म्य वर्णन केलेलं आहे. पण ते गुरु करतात का हे फक्त स्वामीजींनी भक्तिभावे जाता तयासे शरण होते ओळखण स्वरूपाची, आत्मरूपाची ओळख होते, हे त्यांचं मुख्य कार्य. संतांचं पण हेच कार्य आहे. सर्व संतांचं संत ते उदार कृपेचे सागर, त्यांचं महिमान काय वर्ण. आणि त्याचं सांगत असताना सुद्धा हे सांगितलेलं आहे की स्वरूपी जागृत ठेवूनी संतत ठाईच भगवंत भेटविते, हे त्यांचं कार्य आहे. स्वामी म्हणे ऋण न पिटे म्हणून भावे लोटांगण घाले तसं, हे त्यांचं कार्य काय आहे हे कळत नाही. नाही तर पण स्वामींच्या वाङ्मयाचं हे वैशिष्ट्य आहे, सर्व वाङ्मयाचं हे वैशिष्ट्य आहे की ज्याच्यामध्ये नेमका परमार्थ आणि नक्की काय करतात आणि ते फार गोडपणे सांगितलं.
गायन गोडपणे तर झालंच आहे, आता आपण ऐकलेलं आहे, पण त्याच्या पाठीमागचं जर का शब्द गोड नसतील तर नुसत्या गायनाने जो गोडपणा निर्माण होतो तो अशा प्रकारचा असतो की मोराच्या पिसाऱ्यावरती डोळा असतो की नाही, सुंदर असतो पण जिवंत नसतो. तशा प्रकारे जर का मुळात काही भाव नसेल तर कितीही गायलं, सुंदर गायलं तरी देखील आता कसं की तो भाव मुळातला आणि गायन आपल्या मनातला भाव, त्याचं कॉम्बिनेशन होऊन प्रेझेंटेशन ज्या वेळेला ते होतं त्यावेळेला आमचं डोकं स्वामींच्या चरणाच्या पुढे कुठंतरी, म्हणजे त्यांच्या चरणावरती डोकं ठेवावं हे सुद्धा आम्हाला भीती वाटते, कारण की इतकी परिपूर्णता. स्वामींना मी विचारलं होतं एकदा की तुमच्या जवळ फिरताना धाक वाटतो किंवा भीती वाटते असं का होतं? तर ते म्हणले आपल्या अपूर्णतेमुळे तसं होतं. आणि ते अतिशय बरोबर गोष्ट आहे. मला इतकं पटलेलं आहे उत्तर की ते तर परिपूर्ण आहेत, जवळ घेण्याच्यासाठी तर तिथं बसलेले आहेत, आपण जवळ जाण्यासाठीच आलेलो आहोत. असं असलं तरी देखील अंतर का राहतं? ते अंतर राहण्याचं एक कारण आहे की एकतर केवळ भावनेने पूर्ण जवळ जाता येत नाही, जवळ जाता येतं, पण ज्या वेळेला ती व्यक्ती आत्मस्वरूपाशी अनुसंधानात राहून विलीन होत आहे वेगळेपणाने, त्यावेळेला ते खरी गुरूंच्या ठिकाणी विलीन होत. आणि ही गोष्ट स्वामीजींनी केली. कुठे कुठे अगदी जेलमध्ये असताना, आणि ते जी परिपूर्णता आहे ती परिपूर्णता घेऊनच ते प्रकट झाले. पण मोठे उपकार हे आहेत की तो प्रवास त्यांनी शब्दबद्ध केला, जो केवळ अशक्य आहे अशा प्रकारचा प्रवास शब्दबद्ध करणं. निढळावरती आत्मस्मृतीची नीट लावणी तीट, या काव्याला पण काही तोड नाही. भ्रूमध्याच्या पाशी आज्ञाचक्र आहे, त्या ठिकाणी नेहमी कुंकू, गंध, तीट वगैरे लावण्याचं कारण आमच्या संस्कृतीमधली सोय आहे की हे मुख्य केंद्र आहे की ज्या ठिकाणी अवधान केंद्रित करायचं. त्याच्यानंतर दुसरं आहे ते मस्तक आहे. या दोन म्हणजे सहस्रार चक्र आणि आज्ञाचक्र, ह्याच्यामध्ये सगळा जो भाग आहे त्याला चिदाकाश असं म्हणतात. त्या चिदाकाशामध्ये लक्ष ठेवून राहणं आणि त्या चिदाकाशात लक्ष ठेवून राहून ध्यान करणं, त्या ध्यानाला एक निश्चितता या संप्रदायामध्ये. अनेक संप्रदाय मी पाहिले, तिथं जाऊन त्यांचं ध्यानाच्या बद्दलच्या कल्पना पण पाहिलेल्या आहेत.
खूपच जगभर प्रवास झालेला आहे देवाच्या कृपेने. स्वामींचं जे कार्य आहे हे मी स्वामी स्वरूपानंदांच्या बाबतीत बोलतो. याचं कारण हा जो परमार्थ ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर सुबोध पद्धतीमध्ये सर्व लोकांच्या पर्यंत उपलब्ध होण्याचं जे वाङ्मयीन काम आहे ते स्वामींनी केलेलं पहिल्यांदा. इतका स्वच्छ पद्धतीने ध्यानयोग दुसरं कोणीही सांगितलेलं नाही. आणि स्वामींच्या पासून आणि ते सगळं सगळं समग्र पद्धतीने की कसं करायचं, काय करायचं, ते सांप्रदायिक पद्धत. आणि त्या सांप्रदायिक पद्धतीच्या मध्ये भ्रूमध्याच्या ठिकाणी लक्ष केंद्रित करायचं. त्याच्यासाठी ज्यावेळेला मंत्र दिला जातो त्यावेळेला या भागांना स्पर्श केला जातो गुरूंच्याकडे. तिथे लक्ष केंद्रित करायचं आणि श्वास घेताना सो आणि सोडताना हम, या सोम मंत्राच्या सहित हळूहळू सोम भावामध्ये आपण जाणार असतो. मंत्र हा एक भाग झाला, त्याच्यानंतर तो भाव हा पुढचा भाग झाला. अनुभूतीच्याकडे हळूहळू जातो, त्यावेळी शांत शांत होत जात असत. आणि ते शांत होत असताना इतर सर्व गोष्टी सोडून देण्याची क्षमता अंतःकरणात विकसित होते. या थोडा वेळ मी काही नाही करणार आहे, फक्त इथंच लक्ष देणार. ही अंतःकरणाची क्षमता आहे आणि त्याला सुद्धा एक निश्चित स्वरूप आहे. आणि ते निश्चित स्वरूप म्हणजे केंद्रित करायचं तरी कुठे आहे, तर मंत्र हा एक बाह्य भाग झाला. मंत्रानंतर स्व त्याच्यावरती केंद्रित करायचं आहे. Total attention focusing on self हा मेडिटेशनचा गाभा आहे. तुमच्या सर्व शक्ती त्याच्यातनं विकसितच होतात. कुठल्या येतात या सर्व शक्ती? स्वमधनच येतात. त्यामुळे स्ववरती लक्ष केंद्रित करणं, अवधान केंद्रित करणं आणि शांत बसणं, त्याला आधार काय? सोहम मंत्र. सोहम मंत्राचा शब्द पण पुढे काही वेळानंतर क्षीण होतात. याचं कारण श्वासच क्षीण होऊन जातो.
जसं जसं माणूस शांत होतो तसं तसं त्याचा श्वास कमी कमी होत जातो, क्षीण होत जातो, कारण रिक्वायरमेंट ऑफ ऑक्सिजन कमी होते, त्यामुळे तो शांत होतो. होता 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 मस्तकामध्ये अवधान केंद्रित झाल्यानंतर त्या ठिकाणी विशिष्ट पद्धतीची स्पंदनं आपल्याला जाणवायला लागतात. याच्यात काही अद्भुत नाही आहे, हे निश्चित होतं. आणि त्याचा उपयोग काय आहे? त्याचा उपयोग एवढाच आहे की चित्त उगीच नसत्या वृत्ती धारण करत बसत नाही. बाकी काही ती स्पंदनं आपल्याला ज्ञानाच्या अवस्थेला घेऊन जाणार नाहीये, पण ती प्रोटेक्टिव्ह आहे हे लक्षात घ्या. प्रत्येक गोष्ट काय आहे हे समजून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, तर काही नाही करायचं हेच करायचं. हे फार डिफिकल्ट आहे. काही नाही करायचं हे करणं फार डिफिकल्ट आहे. समर्थांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे, काहीच न करता प्राणी राम नाम जपे वाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागे सांभाळे. आपल्याला बरं वाटतं, पण काहीच न करता थांबणं ही गोष्ट तितकी सोपी नाहीये असं आपल्याला हळूहळू लक्षात यायला. अखंड अभ्यासा वेणू प्राप्त न ती समता चित्ताची, असे सुकर का समसेरीच्या कसरत धारेवरची, असं स्वामी स्वरूपानंदांनी म्हटलं. तितकीशी ती गोष्ट केव्हा तशी अडचण निर्माण होते. खूप वृत्ती असतात आणि सोहम करतो त्यावेळेला काही अडचण निर्माण नसते, पण ज्या वेळेला वृत्तींचा लय होतो आणि एखादीच वृत्ती राहते, जवळपास वृत्ती नाही, ही अवस्था फार डेलिकेट असते. आणि त्या ठिकाणून पुढे तत्वामध्ये चित्त विलीन व्हायचं असतं आणि त्याच ठिकाणी आपली गडबड होते. त्या ठिकाणी काही करायचं नाही आणि आपल्याला पुढे काय होणार आहे, काय अवस्था प्राप्त होणार आहे याचा विचार मनात येतो. ती पण वृत्तीच आहे, काहीच त्याचा उपयोग नाहीये. पाठीमागे आपलं काय काय झालं याचा जसा उपयोग नाहीये तसा पुढच्या गोष्टीचा उपयोग नाही. म्हणजे पाठीमागचं पुढचं सोडून आहे त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करणे याच्यातनच ती अवस्था विकसित होते. पुढील पैस पारुखे मागील स्मरावे ते टाके, ऐसे सरसीय भूमिके समाधी राहे. ही समाधीच्या अवस्थेकडे आम्ही हळूहळू जात असतो. पण ती गोष्ट असाध्य नाही आहे, ती गोष्ट प्रयत्नसाध्य आहे आणि तो प्रयत्न आंतरिक आहे. रोज स्ववरती जाण्याचा प्रयत्न करता करता आपल्याला अडचण काय ते समजून येतं आणि ती करताना मग परतोनी पाठमोरे ठाके. ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन तर इतकं अप्रतिम असतं की चित्त बाहेर जायचं आहे म्हणजे बाहेरच्या वृत्ती मनात येणं, तिथं जाता जाता आतमध्येच आहे, अंतरंगात रंगलेलं आहे, पण एकदम असं वाटतं की जरा बाहेर जाऊ. त्यावेळेला ते उंबरठ्यापर्यंत येतं आणि मग त्याला असं वाटतं नको जायला बाहेर. म्हणून मनाच्या उंबरठ्यापर्यंत अवधान आल्यानंतर ते एकदम म्हणतं की नको, परत आतमध्ये फिरतं. परतोनी पाठमोरे ठाके आणि आपण याते आपण देखे, स्वतः स्वतःला पाहतं, देखत खेव ओळखे म्हणे तत्व ते मी. पाहिल्या पाहिल्या त्याला लक्षात येतं, अरे जे आत्मतत्व तत्व म्हणतात तेच मी आहे. त्या या ओळखीची सरीसे सुखाच्या साम्राज्य भैसे. त्या ओळखीने ते म्हणजे स्वतःच्या शक्तीने नव्हे, ओळखीने. जी कामं शक्तीने होत नाहीत, पैशाने होत नाहीत, ती काही काही वेळेला ओळखीने होतात. पण ही ओळख स्वतःची ओळख, दुसऱ्याच्या ओळखीने हे काम होत नाही. परत अजून त्याच्यातला अडचणीचा भाग हा आहे की दुसऱ्याच्या ओळखीने झाला असता तर आम्हाला ती सवय पण आहे, परंतु ते होत नाही, स्वतःच्याच ओळखीने ते होतं. आत्मबोध प्रशस्ती हे तये दशेची ख्याती, ज्ञानेश्वर महाराज. त्यामुळे त्या ओळखीची सरीसे सुखाच्या साम्राज्य पैसे. आणि मग ते सुख पण सरीसे विरोनी जाय आणि जो सुखाचा अनुभव पण विरून जातो, अशी ती अवस्था. स्वामीजींनी ही अवस्था स्वतः अनुभवली. त्याच्यानंतर ती अनुभवून झाल्यानंतर कित्येक वर्ष त्यांनी ती प्रगट केली नाही. जवळजवळ 20 वर्षाच्या पेक्षा जास्ती काळपर्यंत त्यांनी ती ही अवस्था परिपूर्णतेची प्रगट केली नाही. आम्हाला थोडा वेळ ध्यान लागलं तरी कुणाला तरी सांगितल्याशिवाय राहत नाही की आज ना 40 मिनिटं काही समजतच नव्हतं, आता सुद्धा समजतच नाही तुला. <laughs> 40 मिनिटं ही गोष्ट प्रदर्शनीय गोष्ट नाही आहे. ही गोष्ट जितकी आपण चिरू, जितकं त्याचं प्रगटीकरण करणार नाही, स्वतःचा अनुभव स्वतः घ्यायचा आणि ती अवस्था मॅच्युअर करणे, याचं आयडियल उदाहरण आहे स्वामीजी. म्हणजे लोकांना प्रगटच केलं नाही कित्येक वर्ष, आणि मग जसं जसं तो सुगंध आपोआपच पसरत असतो. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे लपविता खरे येत नाही, असं तुकाराम महाराजांनी म्हटलंय. मेघाच्या पोटात असलेलं पाणी तर मेघाने कितीही लपवलं तरी मोर नाचायलाच लागतात, त्यांना कळूनच जातं. त्याप्रमाणे ज्ञानी माणसांना ही परिपूर्ण अवस्था कळून गेल्यानंतर ते नाचायला लागतात आणि मग इतरांना समजतं की अरे इथं पाणी आहे.
ते जे पाणी आहे ते पाणी तीर्थ म्हणून घेण्याच्यासाठी म्हणून आपण इथे येतो, ते आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून आपण येतो. आणि स्वामीजी पण त्याच्यासाठी बसलेले आहेत, तीर्थरूप होऊन बसलेले आहेत. त्यामुळे तीर्थरूपांच्याकडे आम्ही तीर्थ घेण्याच्यासाठी म्हणून पावसला येतो. खरं तर त्यांच्या पायाशी बसणं सोडून काही उद्देश नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे की उद्देशरहित तुम्ही पायाशी सुद्धा बसू नका. हे त्यांचं वैशिष्ट्य किंवा निवांत बसतं, निवांत बसा, पण सदा स्वरूपानुसंधान ह्या अवस्थेमध्ये बसा, उद्देशरहित बसू नका, स्वरूपाचं अनुसंधान करीत बसा. गोंदवलेकर महाराजांना बाबा बेलसरे असं म्हणले की तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं, आम्हाला तुम्हाला काहीतरी द्यावं असं, मला काहीतरी तुमच्यासाठी करावं असं वाटतं. तेव्हा महाराजांनी असं उत्तर दिलं, अरे अरे माझ्यासाठी काही करू नका, जे करायचं ते स्वतःसाठी करा, म्हणजे ते मला मिळेल. आणि हे उत्तर इतकं परफेक्ट आहे की स्वतःसाठी करा, स्वतः जसं जसं त्या तत्वाच्या अनुभूतीच्या जवळ जाल तसं जसं तुझे सुख अघवे, जवळजवळ तुझसे पावे फावे, तैसे माझे सुख दुणावे ऐसे आहे. म्हणजे तुला जसं जसं आत्मसुख लाभतं तसं मला माझं सुख दुप्पट झालं असं वाटतं. तशा प्रकारे तुला जर मला काय द्यायचं असेल तर तू स्वतःच्या आत्मस्वरूपावरती राहा. सर्व संतांनी ही अनुभूती भोगलेली आहे. कलावती देवींचा एक पद काही दिवसापूर्वी संतोषने मला पाठवलं, त्याची सुरुवातच या गोष्टीची आत्मस्वरूपाशी निगडीत होण्याच्या संबंधामध्ये. पण तीच गोष्ट आहे की जरी का आपण अनेक प्रकारे भक्तिभाव आपला व्यक्त करत असलो, अनेक प्रकारे उपासना करत असलो, तरी ही गोष्ट आहे की अगदी त्यांना अपेक्षित ही गोष्ट आहे की तू ते तत्व अनुभव आणि ते तत्व अनुभवण्याचा मार्ग आंतरिक आहे, तो त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि ते थोड्या वेळपर्यंत त्यांच्या पायाशी बसून आपण त्या ज्ञानाच्या अवस्थेने एक प्रकारे त्यांचं पूजन करणं. हरिओम.